नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vinayak Classesमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मॅटमधील घनाकृती ठोकळ्यावरील प्रश्न पाहणार आहोत. परंतु त्याआधी आपल्याला घन म्हणजे काय हे समजणं खूप गरजेचं आहे. घनाला एकूण 6 बाजू असतात आणि सर्व बाजू समान आकाराच्या असतात. समजा तुम्ही ज्या रूममध्ये आहात ती रूम जी आहे ती घनाकृती आकाराची आहे. तर तुमच्या मागे एक भिंत असणार, पुढे एक भिंत आहे. किती झाल्या? 2 भिंती. डाव्या बाजूला एक, उजव्या बाजूला किती झाल्या? 4 भिंती झाल्या. खाली एक आणि वरती एक, अशी किती भिंती झाल्या? 6 भिंती झालेल्या आहेत. बरोबर. समजा तुमच्या मागची भिंत आहे, बरोबर, ही समजा बोर्ड आहे, ती मागची भिंत आहे. तर ह्या बोर्डच्या शेजारी म्हणजे ह्या मागच्या भिंती शेजारी अजून किती भिंती असतील? ही एक भिंत तर गेली, अजून राहिल्या 5 भिंती, बरोबर. मग ह्याच्या शेजारी किती भिंती आहेत? 1, 2, खालची एक 3 आणि वरची एक 4. म्हणजे ह्या मागच्या भिंती शेजारी डावी आणि उजवी 2 भिंती झाल्या, खालची आणि एक वरची, अशा एकूण 4 भिंती झाल्या. मग राहिली कोणती? एकच भिंत राहिली समोरची, ती काय त्याच्या विरुद्ध दिशेला आहे, ती शेजारी नाही. क्लिअर आहे सर्वांना? म्हणजे जी भिंत शेजारी नसते ती कुठं असते? समोर असते, विरुद्ध दिशेला असते. ही कन्सेप्ट फक्त लक्षात ठेवायची. आणि कोणत्याही भिंतीच्या किंवा घनाच्या कोणत्याही बाजूच्या एकूण शेजारी किती बाजू असतात? 1, 2, 3 आणि 4, अशा एकूण 4 बाजू असतात. कोणत्या पण बाजूला शेजारच्या 4 बाजू असणार आहेत आणि समोरची एक बाजू असणार आहे. जी बाजू समोर आहे ती त्याच्या शेजारी नसणार आहे. ही गोष्ट फक्त लक्षात ठेवा. आता आपण प्रश्न पाहूया. पुढे एकाच ठोकळ्याच्या 3 स्थितीतील आकृत्या दर्शवल्या आहेत. एकाच ठोकळ्याच्या 3 अँगलने आपण पाहिल्यानंतर कसे दिसणार आहे ते आपल्याला दिलेलं आहे. 3 स्थिती आपल्याला दिलेल्या आहेत. त्या आकृत्यांचे निरीक्षण करून पुढील प्रश्नासाठी योग्य उत्तरे लिहा. यांचे निरीक्षण करून आपल्याला प्रश्न पहिला आणि दुसरा सोडवायचा आहे. आता लक्षात घ्या, इथं पण 4 आहे, इथं पण 4 आहे, बरोबर. 4च्या शेजारी काय काय असणार आहे? 4च्या शेजारी लिहूया आपण. 4च्या शेजारी काय काय असणार आहे? 4च्या शेजारी असणार आहे 5 1 असणार आहे, 5 आहे, 1 आहे, बरोबर. 6 पण आहे आणि 3 पण आहे. म्हणजे आपल्या 4चे चारीच्या चारी शेजारी मिळले. मग 4च्या समोर काय असणार आहे? जी बाजू 4च्या शेजारी नसणार आहे ती 4च्या समोर असणार आहे. आपण इथं साईडला समोर लिहूया ना. 4च्या समोर कोणतं असणार आहे? 1 झालं, बरोबर. 2 आहे का नाही? 2 समोर असू शकतो ना, 2 बघा 3 आहे, 4 इथं झालं, 5 इथं झालं, 6 झालं. राहिली कोणती संख्या? 2 राहिली होती. मग ती 4च्या समोर असणार आहे, विरुद्ध दिशेला असणार आहे. समजा ह्या भिंतीला जर 4 असेल तर समोरच्या भिंतीला काय असणार आहे? 2 असणार आहे. मग समजा वरती 4 असेल तर खाली काय असणार आहे? खालच्या बाजूला 2 असणार आहे, बरोबर. आता बघा अजून कोणती संख्या इथं आणि इथं कॉमन आहे? 6 इथं पण आहे आणि इथं पण आहे. मग 6च्या शेजारी कोण कोण आहे? 6च्या शेजारी बघा 4 आहे आणि 3 आहे, 4 आहे, 3 आहे, 2 आणि 5 आहे, 2 आणि 5 आहे, बरोबर. मग 6च्या शेजारी बघा कोणकोणती संख्या आहेत? 2 झालं, 3 झालं, 4 झालं, 5 झालं आणि 6 स्वतः झालं. म्हणजे 6च्या समोर कोणता असणार आहे? 6च्या समोर असणार 1, क्लिअर आहे सर्वांना? 6च्या समोर काय असणार आहे? 1 असणार आहे. आता कोणत्या संख्या राहिल्या? 1 झालं, 2 झालं, 3 राहिलं, बरोबर? 4 पण झालं, इथं 6 झालं, आता राहिलं फक्त काय 5. म्हणजे 3च्या विरुद्ध कोणती असणार आहे? 5 ही संख्या 3च्या विरुद्ध बाजूला असणार आहे. हे व्यवस्थित घ्यायचे, हे व्यवस्थित समजून घ्यायचे. 4च्या समोर 2 आलं, 6च्या समोर 1 आलं आणि 3च्या समोर कोणती संख्या येणार आहे? 5 येणार आहे. मग बघा 4च्या समोर 2 ह्याचा अर्थ काय? राहिल्या संख्या 4च्या शेजारी आहेत. 6च्या समोर 1 ह्याचा अर्थ काय? राहिल्या संख्या 6च्या शेजारी आहेत. 3च्या समोर 5 ह्याचा अर्थ राहिल्या संख्या 3च्या शेजारी आहेत, बरोबर? आता पुढं आपण प्रश्न पाहूया. आकृती 2च्या तळाच्या पृष्ठभागावर कोणता अंक असेल? 2 कुठली आकृती ही? ह्याच्या तळाशी म्हणजे 4च्या विरुद्ध दिशेला काय असणार आहे? 4च्या विरुद्ध दिशेला 2 असणार आहे. मग आपल्याला 2 कुठं आहे? हां, प्रश्न पर्याय क्रमांक 2 मध्ये ह्याचं उत्तर असणार आहे 2. कळलं सर्वांना? आता बघा 5 हा अंक लिहिलेल्या पृष्ठभागाच्या शेजारी कोणता अंक असणार नाही? कोणता अंक असणार नाही आपल्याला पाहिजे. आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं, ही भिंत ह्याच्या शेजारी सगळ्या भिंती असतात, फक्त एक सोडून, समोरची भिंत सोडून, बरोबर? म्हणजे 5च्या समोर कोणते असणार आहे? 3. 5च्या समोरची म्हणजे विरुद्ध बाजू कोणती असणार आहे? 3. ती फक्त 5च्या शेजारी नसणार आहे. म्हणजेच 5च्या शेजारी कोण असणार आहे? 3. 3 आहे का? आहे तिसऱ्याच पर्यायाला, म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे 3. कळालं सर्वांना? आता आपण याच प्रकारचा अजून एक प्रश्न पाहूया, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. पुढे एकाच ठोकळ्याच्या 3 स्थितीतील आकृत्या दर्शवल्या आहेत. त्या आकृत्यांचे निरीक्षण करून पुढील प्रश्नासाठी योग्य उत्तरे लिहा. 3 आकृत्या दिले, त्याचं ऑब्झर्वेशन करून, निरीक्षण करून आपल्याला ह्या 2 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. तर बघा ए डबल आहे का? इथं ए आहे, दुसऱ्या कुठल्याही आकृतीमध्ये ए नाही. मग आपण बी पाहूया. बी इथं आहे, हा इथं पण बी, बी डबल आहे ना. मग बीच्या शेजारी काय काय असणार आहे आपण पाहूया. बीच्या शेजारी असणार आहे ए सी, ए झालं, सी झालं, आणि बीच्या शेजारी ई आणि एफ आहे, ई आणि एफ आहे. ए झालं, बी सी डी नाही ना, म्हणजेच काय असणार आहे? बीच्या विरुद्ध बाजूला डी असणार आहे, म्हणून तर शेजारी नाही ना, मग असे आपण पाहिलं. आता बघा सी कुठं, इथं पण सी, इथं पण सी. मग सीच्या शेजारी कोण कोण आहे आपण ते पाहूया. सीच्या शेजारी कोण कोण आहे? ए बी झालं, ए आहे, बी आहे, डी आणि ई आहे, डी आणि ई आहे. मग राहिलं काय? फक्त एफ राहिलं. म्हणजे सीच्या विरुद्ध बाजूला कोणता असणार आहे? कोणतं लेटर असणार आहे? एफ असणार आहे, म्हणून तर ते ह्याच्या शेजारी नाही. आता राहिलं काय? ए राहिलं ना. एच्या विरुद्ध कोणता असणार आहे? एच्या विरुद्ध बघा 2 जोड्या तर झाल्या, तिसरी जोडी असणार आहे फक्त. बीच्या विरुद्ध डी झालं, बघा ए झालं, बी सी डी झालं, एफ झालं, फक्त राहिलं ई. म्हणजे एच्या विरुद्ध असणार आहे ई. ह्या 3 जोड्या आपल्याला मिळाल्या. कळलं? ह्या 2 जोड्यावरून आपण तिसरी जोडी काढू शकतो. जे राहिलेलं आहे ती एक जोडी असणार आहे, बरोबर? बीच्या विरुद्ध डी असणार आहे, सीच्या विरुद्ध एफ असणार आहे, एच्या विरुद्ध ई असणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? आता आपण प्रश्न पाहूया. बी या अक्षराच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणते अक्षर असेल? बीच्या विरुद्ध काय आहे? डी आहे का? डी आहे, 2 नंबरला आहे, म्हणजे याचं उत्तर 2 असणार आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. आकृती 3च्या तळाशी कोणते अक्षर असेल? 3मध्ये काय आहे? वरती एफ आहे, मग ह्याच्या तळाशी एफच्या विरुद्ध संख्या असणार आहे किंवा विरुद्ध अल्फाबेट असणार आहे. एफच्या विरुद्ध काय असणार आहे? एफच्या विरुद्ध असणार सी. याचं उत्तर आहे सी, पर्याय क्रमांक 4.
आता आपण घनाकृती ठोकळ्यावरील दुसऱ्या प्रकारचे प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न काय असतो पाहूया आपण. सोबतच्या आकृतीला घड्या घालून एक घनाकृती ठोकळा तयार होतो. जर ह्याच्या आपण घड्या घातल्या तर घनाकृती ठोकळा तयार होतो. तिचे निरीक्षण करून पुढील प्रश्नासाठी योग्य उत्तरे लिहा. ह्याचं निरीक्षण करून आपल्याला पुढच्या प्रश्नासाठी योग्य उत्तरे लिहायची आहेत. आपण पाहिले घनाकृती ठोकळ्यामध्ये आपल्याला समोरची बाजू कोणती हे समजणं खूप महत्त्वाचं आहे, बरोबर. आता एक लक्षात घ्या, अशा टाईपचा प्रश्न आला तर सरळ रेषेत कोण कोण आहे, E D A B ह्यांचा विचार करायचा. ईच्या शेजारचा डी सोडून द्यायचा आणि पुढचा ए पकडायचा, बरोबर. एक मधला नंबर सोडून द्यायचा, अल्फाबेट असेल तर नंबर असेल तर सोडून द्यायचा. ईच्या एक सोडून दिल्यानंतर पुढं काय आहे, ए आहे, म्हणजे ईच्या विरुद्ध दिशेला ए असणार आहे, ईच्या विरुद्ध दिशेला ए असणार आहे. आता डी बघा, डीच्या विरुद्ध दिशेला काय आहे, बी आहे, मधला एक सोडून द्यायचा. डीच्या विरुद्ध दिशेला काय असणार आहे, डीच्या विरुद्ध दिशेला बी असणार आहे. आता राहिले काय, सी आणि एफ राहिलं, म्हणजे सीच्या विरुद्ध दिशेला काय असणार आहे, एफ असणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? जे सरळ रेषेत अल्फाबेट असतील, नंबर असेल ते घ्यायचे. सरळ रेषेत काय आहे, हे चार अल्फाबेट सरळ रेषेत आहेत, त्यातलं पहिला पकडायचा, त्याची तिसऱ्याबरोबर जोडी करायची, बरोबर. आता दुसरा गेला, दुसऱ्याची चौथ्याबरोबर जोडी होणार. क्लिअर आहे सर्वांना? तर राहिलेली जोडी सी आणि एफ असणार आहे, बरोबर. ईच्या विरुद्ध बाजूला ए असणार आहे, डीच्या विरुद्ध बाजूला बी असणार आहे आणि सीच्या विरुद्ध बाजूला एफ असणार आहे. ईच्या समोर कोणते अक्षर येईल, ईच्या समोर काय असणार आहे, विरुद्ध दिशा म्हणजे समोर, ईच्या समोर असणार ए, म्हणजेच पर्याय क्रमांक 2. कळलं सर्वांना? सीच्या शेजारी कोणते अक्षर येणार नाही, येणार नाही. प्रश्न नीट वाचायचा आहे. सीच्या शेजारी कोणते अक्षर येणार नाही, जे समोर आहे तेच शेजारी येत नाही. मग सीच्या समोर काय आहे, एफ, हे सीच्या शेजारी येणार नाही. मग एफ कुठं आहे का, आहे, पर्याय क्रमांक 2 आहे. म्हणजे सहाव्याचं उत्तर किती असणार आहे, पर्याय क्रमांक 2. आता आपण याच प्रकारचा अजून एक प्रश्न पाहूया, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. प्रश्न काय आहे, सोबतच्या आकृतीला घड्या घालून एक घनाकृती ठोकळा तयार होतो. ह्याची घडी घातली तर एक घनाकृती ठोकळा तयार होतो. तिचे निरीक्षण करून पुढील प्रश्नासाठी योग्य उत्तरे लिहा. ह्याचं निरीक्षण करून आपल्याला पुढच्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. घनाकृती ठोकळ्याचा प्रश्न आला तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला विरुद्ध बाजू किंवा समोरची बाजू कळणं खूप गरजेचं आहे. एकदा ते कळालं तर आपण कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो. कळालं? आता बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं, ज्यावेळेस सरळ रेषेत अंक असतील असे, बरोबर, त्यावेळेस काय करायचे, 4 येत नाही तर ह्यातला मधल्याला आपण बोट ठेवायचं, बरोबर. मग 2 आणि 4, बरोबर. पहिला अंक सोडून दिला आपण, त्या दुसऱ्याला आपण बोट ठेवलं. 2 आणि 4 हे दोन्ही काय असणार आहेत, एकमेकांच्या विरुद्ध अंक असणार आहेत, 2 आणि 4, बरोबर. याच्यावर बोट ठेवलं तर काय ना, 3 आणि 5 येणार आहे, 3 आणि 5, 3 आणि 5 काय एकमेकांच्या विरुद्ध असणार आहेत. आता राहिलं काय, 1 आणि 6, 1 आणि 6 एकमेकांच्या विरुद्ध असणार आहेत, 1 आणि 6 एकमेकांच्या विरुद्ध असणार आहेत. क्लिअर आहे सगळ्यांना? आता आपल्याला तीनच्या त्यांनी विरुद्ध बाजूंच्या जोड्या मिळाल्या. आता आपण कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो. 4 या अंकाच्या समोर कोणता अंक येईल, 4च्या समोर काय असणार आहे, 2 असणार आहे. 2 आहे का, आहे, चौथा पर्याय आहे 2, म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. क्लिअर आहे सर्वांना? आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी कोणता अंक, सॉरी, पुढीलपैकी कोणता ठोकळा तयार होईल, या चारपैकी कोणता ठोकळा तयार होईल? आपल्याला विरुद्ध बाजूंच्या किंवा विरुद्ध नंबरच्या जोड्या मिळालेल्या आहेत.
2 4 शेजारी असू शकतं का? शेजारी असू शकत नाही. कुठं दिसते का 2 4? इथं 2 4 आहे, इथं 2 4 कुठं आहे का? 2 4 इकडे कुठं नाही, त्यामुळे हा पर्याय काय झाला? कॅन्सल झाला, ते शेजारी येऊ शकत नाही. 3 5, 3 5 कुठं आहे का? 3 5, हा 3 5 शेजारी येऊ शकत नाही, 3 5 शेजारी येऊ शकत नाही, त्यामुळे कॅन्सल. राहिलं काय? फक्त हाच पर्याय राहिला, म्हणजे हे उत्तर असणार आहे. तरी आपण चेक करूया, तरी पण आपण चेक करूया. 4 आणि 5, 4 5 शेजारी आहेत का? विरुद्ध आहेत का? नाही, 4 5 विरुद्ध नाही, त्यामध्ये शेजारी येऊ शकतात. 4 6, 4 6 पण विरुद्ध नाही, 5 6, 5 6 पण विरुद्ध नाही. हे एवढं काय तुम्हाला एक्झामला क्रॉस चेक करायची गरज नाही. 2 4ची जोडी कुठे? हां, हा पर्याय कॅन्सल करायचा. 3 5 जोडी कुठे? हा आणि हा पर्याय कॅन्सल झाला. राहिला कोणता? हा. तुम्हाला बाकीचं क्रॉस चेक करायची गरज नाही. तुमचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2. मी फक्त आता तुम्हाला समजण्यासाठी परत एकदा आपण हे सगळे अंक क्रॉस चेक केले, पण तुम्हाला काय करायचे? 2 4 घ्यायचं, हां 2 4 इथं आहे ना, हा पर्याय कॅन्सल केला. 3 5 कुठे? इथं आणि इथं, हा पर्याय कॅन्सल झाले. राहिलं काय? पर्याय क्रमांक 2. मग पर्याय क्रमांक 2 तुमचं उत्तर असणार आहे. आता आपण याच प्रकारचा तिसरा प्रश्न पाहूया, परंतु आकृती पाहिली तर आकृती थोडीशी वेगळी, परंतु प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीला घड्या घालून एक घनाकृती ठोकळा तयार होतो. सेम तसाच प्रश्न आहे. ह्याची घडी घातल्यानंतर घनाकृती ठोकळा तयार होणार आहे. तिचे निरीक्षण करून पुढील प्रश्नासाठी योग्य उत्तरे लिहा. <coughs> ह्याचं निरीक्षण करून आपल्याला 9वा आणि 10वा प्रश्न सोडवायचा आहे. लॉजिक सेमच ठेवायचे. एका रेषेत काय आहे? हे 3 आकडे, हे 3 आहेत, यातला दुसऱ्याला बोट ठेवायचं, पहिला आणि तिसरा घ्यायचा, पहिला आणि तिसरा. रंगवलेला चौकोन, त्याच्या विरुद्ध काय असणार आहे? रिकामा चौकोन. कळलं सर्वांना? एका रेषेत हे 3 आहेत, त्यातला मधला सोडून द्यायचा, मग किंवा पहिला आणि तिसरा घ्यायचा, पहिला आणि तिसरा घ्यायचा, ह्याची जोडी करायची, म्हणजे रिकाम्या त्रिकोणाच्या समोर काय आहे? रंगवलेला त्रिकोण. कळलं सर्वांना? राहिले काय? गोल राहिला, रिकामा गोल, त्यासमोर येणारे रंगवलेला गोल. क्लिअर आहे सर्वांना? कसं काढायचे ते? एका रेषेत बघायचे, पहिला तिसरा घ्यायचा, दुसरा चौथा असेल तर दुसरा चौथा घ्यायचा, दुसरा चौथा इथं ऑप्शन नाही, मग आपण इथं पण पहिला तिसरा घेतला, आपल्याला 2 जोड्या मिळाल्या, तिसरी जोडी आपण काढू शकतो. क्लिअर आहे सर्वांना? आता बघा, रंगवलेल्या गोलाच्या चिन्हाच्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणते चिन्ह येईल? कोणते येणार याच्यासमोर? न रंगवलेला गोल, न रंगवलेला गोल, रिकामा गोल. कळालं सर्वांना? आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी कोणता ठोकळा तयार होणार नाही? कोणता ठोकळा तयार होणार नाही? बरोबर. बघा, रिकामा जो चौरस आहे किंवा चौकोन आहे त्यासमोर रंगवलेला, रिकाम्या त्रिकोणासमोर रंगवलेला त्रिकोण, रिकाम्या गोलासमोर रंगवलेला गोल, हे शेजारी यायला नाही पाहिजेत. पहिला ऑप्शन बघा, रंगवलेला चौकोन आणि इथं रंगवलेला न रंगवलेला चौकोन हे येऊ शकत नाही, म्हणजेच ह्याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर आहे. हे तयार होऊ शकत नाही ना, बाकी सगळे. मग इथं काय, चौकोना शेजारी चौकोन आहे का? नाही. गोला शेजारी कुठला गोल आहे का? सेम आहे का? सगळे सेम आहेत का? नाही. इथंच बघ, चौकोना शेजारी चौकोन आहे, बाकी कुठं सेम आहे का? सेम कुठंच नाही, इथंच फक्त सेम आलं आहे, म्हणजेच हा पर्याय नसणार आहे, म्हणजेच हा ठोकळा तयार होणार नाही, म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 1 असणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.